लक्ष द्या, आपल्या इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये संख्येवरील क्रिया हा जो घटक आहे या घटकावर चार संख्येवरील क्रिया आपल्याला विचारल्या जाणार आहेत. पहिली आहे, दुसरी, तिसरी आणि चौथा. आज आपण बेरीज या संख्येवरील क्रियेवर परीक्षेत कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात ह्याचा विचार करणार आहोत. सुरुवातीला आपण उजळणी म्हणून म्हणजेच आपल्याला बेरजेची क्रिया कुठली असते, एक म्हणजे बिनहातचेची बेरीज आणि दुसरी म्हणजे हातच्याची बेरीज. त्यामध्ये सुद्धा पुन्हा जास्त अंकी संख्या, कमी अंकी संख्या म्हणजे पाच अंकी संख्येमध्ये चार अंकी संख्या मिसळणे, अशा प्रकारच्या बेरजेची क्रिया आधी आपल्याला येणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी इथं आपण एक उदाहरण घेतलेलं आहे. इथे एक संख्या दिलेली आहे, त्याच्यामध्ये बेरजेची क्रिया करून दुसरी एक संख्या मिसळायची आहे. ही गणितं सुरुवातीला आपल्याला सोडवता येणं गरजेचं आहे. अशी गणितं आपल्याला येत असतील तर मग आपल्याला पुढे स्कॉलरशिपची गणितं सोडवता येणार आहेत. सुरुवातीला अशा प्रकारच्या उदाहरणांचा आपला जास्तीत जास्त सराव होणं गरजेचं आहे. अशा प्रकारची उदाहरणं तुम्ही तयार करून सोडवायची आहेत आणि मग परीक्षेवर कशा प्रकारची उदाहरणं येतात ते पण आपण पाहणार आहोत. सुरुवातीला पहा, आता ही जी संख्या आहे यांची बेरीज कशी करायची. सुरुवातीला जी मोठी संख्या आहे ती लिहून घेऊया आपण, त्रेचाळीस हजार पाचशे अडुसष्ट. याच्यामध्ये आता जी दुसरी संख्या दिली आहे तेवढ्याच अंकी आहे का? पहिली संख्या आहे एक दोन तीन चार पाच अंकी, परंतु दुसरी संख्या एक दोन तीन चार अंकी आहे. अशा वेळेस डायरेक्ट संख्या लिहायला सुरुवात करणं हे आपलं चुकणार आहे. त्याच्यामुळं एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक, हजाराखाली हजार अशी आपल्याला मांडणी करावी लागते. आणि म्हणून मग आपण ही मांडणी करूया. एककाच्या आठ खाली एककाचा तीन, दशकाखाली पाच, शतकाखाली शून्य आणि हजाराखाली नऊ अशी आपली मांडणी झाली. आणि आता आपण बेरीज करूया. आठ मध्ये तीन मिसळायचं किंवा तीन मध्ये आठ मिसळायचं, म्हणजे आठच्या पुढं तीन बोटं मोजायची. आठच्या नंतर नऊ, दहा, अकरा. म्हणून इथं अकरा पैकी एककाचा एक हा एक आपण इथं लिहिणार आहोत. जो दशकाचा एक आलाय तो पुढे हातचा म्हणून पुढच्या संख्येच्या डोक्यावर लिहिणार आहोत. आता काय करायचं, सहा आणि पाचची बेरीज करायची. सहाच्या पुढे पाच बोटं मोजूया, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. आणि अकरा मध्ये वरचा आलेला हातचा आपण मिसळूया, बारा. Very good.
हे बारा, बाराचं एककाचं दोन इथं लिहिलं, दशकाचं एक पुढच्याच्या डोक्यावर हातचा दिला. आता पाच मध्ये शून्य मिसळलं, पाचच उत्तर आलं. आणि त्या पाचामध्ये पुन्हाही वरचा हातचा मिसळला, किती झाला? सहा. आता इथे हातचा आलेला नाही. नऊ मध्ये तीन मिसळूया, नऊच्या पुढे तीन बोट मोजू, दहा, अकरा, बारा. बाराला दोन, पुन्हा इथं हातचा येतोय. चार मध्ये मिसळायला खाली काहीच नाही, मग या चार मध्ये वरचा हातचा मिसळला पाच. हे आलं आपलं उत्तर. तर अशा प्रकारची बेरजेची उदाहरणं आपल्याला सोडवता येणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी अशी मनानं उदाहरणं घेऊन तुम्हाला सोडवायची आहे. आता आपण दुसरा एक प्रश्न बघूया. हा थोडासा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. काय प्रश्न आहे? वर एक संख्या दिली आहे, तिथे बेरजेचं चिन्ह मांडलंय म्हणजे बेरजेची क्रिया केलेली आहे. आणि दुसरी जी संख्या दिलेली आहे ती दुसरी संख्या पूर्ण दिलेली नाही, त्यातले आदले मधले आकडे गाळलेले आहेत. परंतु दोन्ही ठिकाणी आपल्याला चौकट दिलेली आहे. याचा अर्थ इथे जी संख्या असेल तीच संख्या इथं आहे, परंतु इथे कोणती संख्या आहे आपल्याला अजून माहीत नाही आणि त्याचं उत्तर सुद्धा दिलेलं आहे. मग आपल्याला प्रश्न विचारलाय, रिकाम्या चौकटीत कोणता अंक असेल? तर रिकाम्या चौकटीत कोणता अंक असेल हा कसा शोधायचा? तर तो आपण विचार करून ह्या उदाहरणाचं निरीक्षण करून शोधायचा आहे. कसा शोधायचा? चला आपण शोधूया. आधी आपण नऊ मध्ये चार मिसळूया, म्हणजे नऊच्या पुढे चार बोट मोजूया. दहा, अकरा, बारा, तेरा. तेरा मध्ये इथे काय आलंय? तीन. म्हणजे हे तेराचं एककाचं तीन इथं आलं, दशकाचं एक कुठे गेला असेल हो? हातचा आला असेल. आता इथे जर हातचा आला तर हातचा आणि हे खालचं सहा मिळून किती झालं? सात. आता सात मध्ये किती मिसळावं लागेल म्हणजे उत्तर सहा येईल. सातच्या पुढं सहा येईल का? सहा ही सातच्या मागची संख्या आहे, पण सातच्या पुढं एकक स्थानी सहा येणार आहे, म्हणजे सोळा ही संख्या येऊ शकते. मग असा विचार करा की सात मध्ये किती मिसळल्यावर सोळा येणार आहे. आपण सोळा येईपर्यंत बोट मोजूया. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. किती बोट मिसळल्यावर? नऊ बोट मिसळल्यावर सोळा हे उत्तर येईल. मग जर आपण या चौकटीच्या ठिकाणी नऊ लिहून बघितलं, उत्तर आलं सोळा. सोळाचा इथे एक सहा, हातचा आला एक. मग आपण या आठ मध्ये एक मिसळला नऊ, आठ मध्ये ह्या वरचा हातचा मिसळला नऊ, आणि खालचे पुन्हा तीन मिसळूया, दहा, अकरा, बारा. बाराचं त्यांनी इथं दोन लिहिलंय, म्हणजेच काय, हातचा एक आलेला असणार आहे. आता या सात मध्ये हातचा मिसळा, आठ. आता या आठ मध्ये किती मिसळल्यावर सात येईल? पुन्हा तसंच सात हे आठच्या मागची संख्या आहे, पण आठच्या पुढे सतरा येऊ शकते. आठच्या पुढे सतरा कधी येईल? नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. या या आठ मध्ये नऊ मिसळलं म्हणजे इथं जो नऊ आहे तोच नऊ इथं पण आहे. आठ मध्ये नऊ मिसळलं, उत्तर आलं सतरा. सतराचा इथे सात, हातचा एक, तीन आणि दोन पाच आणि वरचा हातचा सहा. म्हणजे आपलं जे इथं आपण नऊ लिहिलेलं आहे हे उत्तर नऊच तिथं बसणार आहे. रिकाम्या चौकटीच्या जागी कोणता अंक येणार आहे? नऊ. तिथे जी क्रिया दिले, जी उत्तरं दिलेत त्या आकड्यांचा एकमेकाशी ताळमेळ घालून बेरजेच्या क्रियेनुसार येणाऱ्या उत्तरांचा अंदाज लावून आपल्याला विचारलेल्या रिकाम्या जागची संख्या ओळखायची असते. समजलं? चला आता लक्ष द्या. आता इकडे समोर लक्ष द्या की बेरीज या घटकावर शाब्दिक उदाहरण कशा प्रकारे तयार होऊ शकते. तसं एक उदाहरण इथं दिलेलं आहे. उदाहरण आहे, मागच्या वर्षी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी इयत्ता पाचवीचे बारा हजार नऊशे त्रेसष्ट व इयत्ता आठवीचे अडतीस हजार पाचशे नव्याण्णव विद्यार्थी बसले होते. तर परीक्षेसाठी एकूण किती विद्यार्थी बसलेले होते? जिथं आपल्याला एकूण किंवा मिळून किंवा एकत्रितपणे असा शब्द विचारलेला असतो त्यावेळेस आपल्याला बेरजेची क्रिया करायची असते. कारण बेरीज म्हणजेच मिसळणे, एकत्र करणे, एकूण करणे असा बेरजेचा अर्थ असतो. मग आपल्याला पाचवीच्या विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे, आठवीच्या विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे आणि एकूण किती विद्यार्थी बसले हे आपल्याला विचारले. म्हणजे करायचंय काय? बेरीज. कुणा कुणाची बेरीज करावी लागेल?
बारा हजार नऊशे त्रेसष्ट आणि
पाचवीच्या विद्यार्थ्यांची आणि आठवीच्या विद्यार्थ्यांची. पाचवीचे किती आहेत सांगा?
बारा हजार नऊशे त्रेसष्ट.
बारा हजार नऊशे त्रेसष्ट. आणि आठवीचे किती आहेत?
अडतीस हजार पाचशे नव्याण्णव.
अडतीस हजार.
पाचशे नव्याण्णव.
आता ही संख्या मी एका खाली एक का लिहिली अशा लगेच, कारण दोन्हीही पाच अंकी संख्या आहेत. जर दोन्ही भिन्न अंकी असत्या, एक पाच अंकी एक तीन अंकी, तर एका दशकाखाली त्याची मांडणी करावी लागली असती. आता एवढे पाचवीचे एवढे आठवीचे, मग आपल्याला विचारले एकूण. एकूण विचारलं की कोणती क्रिया करायची? बेरीज ही क्रिया करायची. म्हणून आपण या दोघांची करूया बेरजेची क्रिया. या डॅशमुळे तुमचा थोडंसं जम्बलिंग होऊ शकते किती वजाबाकी आहे का. तर पाचवीच्या आणि आठवीच्या विद्यार्थ्यांची करायची एकूण म्हणजे बेरीज. ती बेरीज आता आपण करूया. एककाकडून बेरीज करायला सुरुवात करायची. नऊ आणि तीन बारा.
बारा.
मग त्या बाराचा दोन इथे हातचाला एक. नऊ आणि सहा तोंडी आलं पाहिजे.
पंधरा.
सरावानंतर तुम्हाला या गोष्टी तोंडी आल्या पाहिजेत, बोट मोजत बसायची गरज नाही. नऊ आणि सहा पंधरा आणि वरचा एक सोळा, हातचा आला एक.
पंधरा. सोळा.
नऊ आणि एक वरचा दहा आणि पाच पंधरा, हातचा आला एक.
दहा. पंधरा.
आठ आणि दोन दहा आणि वरचा हातचा एक अकरा.
दहा.
तीन आणि एक आणि चार आणि एक पाच.
चार.
किती विद्यार्थी एकूण परीक्षेला बसले होते? आपलं इथं जे उत्तर आलं होतं, काय आलं होतं उत्तर?
पाचशे बासष्ट.
बावन्न.
पाचशे बासष्ट.
एकूण एकावन्न हजार पाचशे बासष्ट एवढे विद्यार्थी परीक्षेला बसले होते. समजलं? अशा प्रकारे बेरजेची उदाहरणं परीक्षेत येतात. आता अजून एक उदाहरण आपण पाहूया, ठीक आहे.